2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं अब की बार 400 पार ही घोषणा दिलेली आहे. अशा घोषणा देणं हे तर सोपं असतं, पण प्रत्यक्षात त्या उतरवणं तेवढंच अवघड. त्यासाठी त्या पद्धतीनं कसून मेहनत करावी लागते. त्याच तीव्रतेनं भाजपचे नेते आणि कार्यकर्ते मेहनत करतायत का, याचा थोडा आढावा घेतला तर काही अंशी तरी 400 पार ही घोषणा म्हणजे गप्पाच नाहीयेत, तर तो आकडा वास्तवात आणण्यासाठी भाजपचे नेते खरंच कसून मेहनत घेतायत असं दिसतंय. आता जेव्हा अशा घोषणा केल्या जातात त्यावेळी समाज घटकातल्या कोण्या एका गटाला सोबत घेऊन हे करता येऊ शकत नाही, तर सर्वांना सोबत घ्यावं लागतं. त्यात अल्पसंख्याकांचाही समावेश आहे. मुस्लिम महिलांसाठी विशेष प्रशिक्षण यासह भाजप बरंच काही करते. याच अनुषंगानं हा सविस्तर रिपोर्ट आहे, तो पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. देशभरातल्या सगळ्या पक्षांचा आतापर्यंतचा मतदानाच्या टक्केवारीचा भर हा अल्पसंख्याकांच्या व्होट बँकेवर राहिला असला तरी भाजप जितक्या सिस्टमॅटिकली काम करतोय तेवढ्या सिस्टमॅटिकली काँग्रेस किंवा बाकीच्या कुठल्याही पक्षांनी काम केलं असं दिसत नाही. इथे भाजपची उगाचच स्तुती करण्याचा प्रश्न नाहीये, पण भाजपनं मोदी मित्र किंवा पसमांदा मुस्लिम किंवा पुरोगामी मुस्लिम तसंच मुस्लिम महिला या टार्गेट ऑडियन्ससाठी ज्या पद्धतीनं काम चालवलं तशा पद्धतीनं काँग्रेस, समाजवादी पार्टी किंवा DMK म्हणजेच दक्षिणेतला द्रविड मुन्नेत्र कळघम या पक्षांनी काम केल्याचा इतिहास किंवा वर्तमान नाहीये. उदाहरणच द्यायचं झालं तर उत्तर प्रदेशात मुलायम सिंह आणि अखिलेश सिंह यादव यांनी यादव अधिक मुस्लिम हे कॉम्बिनेशन काही काळ यशस्वी केलं, पण हे कॉम्बिनेशन यशस्वी करताना यादव पिता पुत्रांनी मुस्लिम समाजाच्या आणि यादव समाजाच्या नेत्यांवर कॉन्सन्ट्रेट केलं, समाज घटकांना तितकं महत्त्व दिलं नाही. यादव आणि मुस्लिम मतं खेचून आणण्याची क्षमता असणाऱ्या नेत्यांना पटवलं की आपलं काम भागलं, अशा स्वरूपाची एकूणच त्यांची मतं खेचण्याची व्यूहरचना होती. पण भाजपनं मात्र त्या पलीकडे जाऊन काम चालवलेलं दिसतं. देशात 543 पैकी 63 लोकसभा मतदारसंघ असे आहेत की जिथं अल्पसंख्याकांची आणि त्यातही मुस्लिमांची व्होट बँक पक्की आहे. 15% ते 50% पसरलेली व्होट बँक आपल्या बाजूला वळवणं हे साधं सोपं काम नव्हतं. ते भाजपनं 2010 पासून सिस्टमॅटिकली करायला सुरुवात केली, तेव्हा कुठे त्याचं फळ अंशतः 2014च्या निवडणुकीत मिळालं.
भाजपला मिळालेल्या एकूण मतांमध्ये फक्त 4% पुरोगामी मुस्लिमांनी त्यावेळी भाजपला मतदान केलं होतं. आता हे मतदान वाढवण्याची कामगिरी भाजपच्या विद्यमान नेतृत्वाला करावी लागते. त्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना देखील करणं भाजपकडून सुरू आहे. त्यासाठी देशभरात 25,000 मोदी मित्रांची निवड करून त्यांचं काम देखील सुरू झालेलं आहे. याला आता 6 महिने उलटलेले आहेत. मोदी सरकारची मुस्लिम महिलांविषयीची पुरोगामी धोरणं, रेहडी पटरीवाल्या छोट्या व्यावसायिकांसाठी मोदी सरकारच्या लाभदायक योजना या सगळ्या मुस्लिम मतदारांपर्यंत पोहोचवून त्या मतदाराला आपल्या बूथ केंद्रित मतदानाच्या आधारे मतदान केंद्रांपर्यंत आणून प्रत्यक्ष मतदान घडवण्याची योजना भाजपनं आखलेली आहे. त्यासाठीचा अप टू डेट डाटा सुद्धा भाजपकडे उपलब्ध आहे आणि तो बूथ स्तरापर्यंत पोहोचवलाय. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत भाजपची मुस्लिम मतदानाची टक्केवारी कशी वाढली किंवा घटली याचे नेमके आकडे हाताशी आलेले आहेत आणि त्यामुळंच लोकसभेच्या प्रत्येक मतदारसंघात कुठल्या बूथवर कुठल्या समाज घटकाचं किती मतदान आहे हे तिथल्या प्रमुखांपर्यंत पोहोचवलंय. त्यामुळे मुस्लिम समाज घटक जास्तीत जास्त मतदान केंद्रांपर्यंत आपल्याकडे कसा खेचून आणायचा याची योजना भाजपकडे तयार आहे आणि म्हणूनच केवळ अब की बार 400 पार या गप्पा न राहता त्या प्रत्यक्षात आणण्याची दाट शक्यता आहे. संघ आणि भाजपनं गेल्या काही वर्षात मुस्लिम आउटरीच वाढवलेला आहे. इतकंच काय, पण भाजपच्या अल्पसंख्याक मोर्चाकडून मुस्लिम महिलांना विशेष प्रशिक्षण देऊन निवडणूक विषयक कामही शिकवली जातात. मतदानाच्या दिवशी भाजप मुस्लिम बहुल भागातल्या बूथवर या मुस्लिम महिला तैनात करणार आहे. त्यापैकी काही जणी भाजपच्या पोलिंग एजंट म्हणून काम करतील. मतदानादरम्यान होणारी फसवणूक रोखतील. मतदानाच्या दिवशी मुस्लिम बहुल भागात महिला बुरखा घालून मतदानासाठी येतात. याचा फायदा काही नतद्रष्ट लोकांकडून घेतला जातो. बुरख्याच्या आडून बनावट मतदान होत असल्याच्या तक्रारी आहेत. हे बनावट मतदान रोखण्यासाठी भाजपनं विशेष तयारी केलेली आहे. भाजपचा यंदाच्या लोकसभा निवडणुकीत हा वेगळा प्रयोग आहे आणि हा अनोखा प्रयोग यशस्वी करण्यासाठी ठिकठिकाणी कार्यक्रम, प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण देणं सुरू आहे. त्यासाठी 10-10 महिलांचा गट बनवला जातोय. त्यांना पोलिंग एजंटचं प्रशिक्षण दिलं जाते. पोलिंग बूथवर बनावट मतदार ओळखायचे, पोलीस प्रशासनाच्या मदतीनं बनावट मतदान रोखण्याचं काम मुस्लिम महिलांचे गट करणार आहेत. त्या कायदा हातात घेणार नाहीत, तर पोलीस प्रशासनाच्या मदतीनं बनावट मतदार शोधून काढून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करायला भाग पाडणार आहेत.
मोदी सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळालेले मुस्लिम समाजातले लाभार्थी हा एक मोठा वर्ग मोदी सरकारबरोबर येईल असा भाजपला विश्वास आहे. फक्त त्याला मतदान केंद्रावर आणून मतदान करून घेणं हे भाजपपुढचं आव्हान आहे. मुस्लिम महिलांवर भाजपनं लक्ष केंद्रित केलेलं आहे. मोदी सरकारनं 3 तलाक प्रथा बंद केली. महिला एकट्या हज यात्रेला जाऊ शकतात. मोदी सरकारनं हज यात्रेत VIP Kota बंद केला. हज कोटा 1.75 लाखांवरून वाढवून 2 लाख केलेला आहे. 2 कोटींहून अधिक अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिलेली आहे. या कामामुळे मुस्लिम महिलांचा मोदी सरकारवरचा विश्वास हा नक्कीच वाढलेला आहे. उत्तर प्रदेशातल्या योगी मॉडेलनं राज्यात आणि देशात कायदा सुव्यवस्था कशी राखायची याचं प्रात्यक्षिक दाखवलं. अप्रत्यक्षपणे मुस्लिम महिलांमध्ये याबद्दल आत्मविश्वास निर्माण झालेला आहे, कारण कायदा आणि सुव्यवस्था बिघडली की सर्वात जास्त त्रास महिलांना आणि विशेषतः मुस्लिम परिसरातल्या महिलांना होतो. हा आतापर्यंतचा अनुभव आहे. योगी मॉडेलनं कायदा आणि सुव्यवस्था हाताळण्यासाठी इतकी चपखल यंत्रणा विकसित केली आहे की त्यामुळे मुस्लिम महिलांच्या तक्रार निवारणाचं प्रमाण हे वाढलेलं आहे. तसे पडसाद सर्वत्र उमटले. या पडसादाचा प्रत्यक्ष मतदान टक्केवारीत वाढीचा लाभ मिळवण्यासाठी भाजपनं मोदी मित्रांसह मुस्लिम महिलांनाही मतदान बूथ केंद्रित कामं नेमून दिलेली आहेत. मुस्लिम मतदारांचा एक मोठा वर्ग भाजपला मतदान करतो. 2014 मध्ये 4% पुरोगामी मुस्लिमांनी भाजपला मतदान केलं होतं. 2019 मध्ये हा आकडा 7% इतका होता. 2014 मध्ये 11% ओबीसी मुस्लिमांनी तर 2019 मध्ये 8% ओबीसी मुस्लिमांनी भाजपला मतदान केलं होतं. वाढलेल्या मतांच्या जोरावर भाजपनं रामपूर आणि आझमगड यासारख्या मुस्लिम बहुल मतदारसंघात समाजवादी पार्टीला पराभूत केलं होतं. 2024 मध्ये भाजपला मिळणारी मुस्लिम मतं 12% वाढवण्याचं टार्गेट हे पक्ष नेतृत्वाने ठेवलेलं आहे. याचा अर्थ वोट बँक नावाची राजनीती संपवून सर्व समाजच आपल्याकडे खेचण्याची ही खरी योजना आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.